जेव्हा आपल्याला जीवनात अशी काही क्षण येतात, आपल्याला सगळं गडबडलेलं आणि अशक्य वाटू लागतं. पण अशी वेळ आपल्याला शिकवते आणि उभं राहण्याचं सामर्थ्य देते. चला तर मग जाणून घ्या त्यावेळी काय लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही एकटे नाही आहात. वाईट काळात आपल्याला असं वाटतं की आपल्याला कोणी समजत नाही, आपल्याला कोणी समजून घेत नाही, आपण एकटेच आहोत. पण खरं सांगायचं तर असं नाही. सगळ्यांनाच अशा प्रकारच्या काळातून जावं लागतं. यासाठी मित्रपरिवार किंवा मनाच्या जवळच्या लोकांशी संवाद साधा. तुमचं दुःख हलकं होईल. उदास होण्यापेक्षा काहीतरी करा. कधीकधी वाईट काळात मन खूप उदास होतं, पण त्याचवेळी जर तुम्ही थोडा वेळ काढून काहीतरी सकारात्मक करत असाल, वाचन, लेखन, शारीरिक कसरत, तर तुमचं मन अगदी हलकं होईल आणि आत्मविश्वास वाढेल. धैर्य ठेवा. तुम्हाला वाटत असेल की हे केव्हा संपणार, पण लक्षात ठेवा, हेही वेळेवर जातं. धैर्य ठेवा. प्रत्येक अंधाराच्या मागे एक नवा सूर्य उगवतो. तुम्ही ज्या संकटातून जात आहात ते तुमचं भविष्य उज्ज्वल करणार आहे. विचार करा आणि शिकून वाढा. वाईट काळ हे आपल्याला एक उत्तम शिक्षक असू शकतो. जेव्हा आपण वाईट अनुभव घेतो तेव्हा आपण खूप शिकतो आणि त्यातून वाढतो. त्यातल्या चुकांमधून तुम्ही स्वतः महत्त्वाचे धडे शिकू शकता. शारीरिक आणि मानसिक काळजी घ्या. सततच्या तणावामुळे शरीर आणि मन दोन्ही थकलेले असतात. थोडा आराम, योग्य आहार आणि चांगली झोप आणि मेडिटेशन ह्या गोष्टी तुमचं मन आणि शरीर दोन्ही ताजं ठेवू शकतात. मित्रांनो, जीवनात चढ उतार येतातच, परंतु या कठीण काळात जर आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवला आणि धैर्याने प्रत्येक दिवशी चालत राहिलो तर आपल्याला त्यातून एक नवीन शक्ती मिळते. लक्षात ठेवा, तुम्ही कितीही कठीण वेळी जात असाल तरी आपल्या शक्तीवर विश्वास ठेवा.
आपल्याला अशा वाईट काळात थोडी मदत करावी लागली तरी चला तर मग या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला अनुभव कमेंट्समध्ये शेअर करा. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.